जय जय श्रीराम, जय जय श्रीराम. भारत माता की जय, भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
बांगलादेशमधील हिंदूंच्या अत्याचाराविरोधात संपूर्ण maharashtra आज बंद होता. त्या अनुषंगाने आपण निलंगा सुद्धा बंद केलेला आणि अ, मोर्चा काढून तहसीलदारांना निवेदन दिलेलं आहे. बांगलादेशमधील अमानुष क्रूर अत्याचाराच्या विरोधामध्ये सर्व हिंदू बांधवांनी एकत्र येऊन हा मोर्चा काढलेला आहे आणि या मोर्चाद्वारे आम्ही शासनाला कळव कळवत आहोत की जगभरामध्ये जिथं कुठे हिंदूंचे अ, अत्याचार होतील ते अत्याचार थांबवावेत आणि हिंदूंना अ, संरक्षण द्यावं, एवढीच आमची मागणी आहे.
सकल हिंदू समाजाच्या वतीनं आज निलंगा शहर कडकडीत बंद करण्यात आला. धरणे आंदोलन शिवाई चौकामध्ये घेण्यात आले. सदरील बांगलादेशामध्ये हो- चालू असलेल्या हिंदू अत्याचाराच्या विरोधात हे आजचं आंदोलन होतं. साधू संतांचा छळ सुरू आहे, साधू संतांना जेलमध्ये घातलं चाललंय. तर अशा सर्व पद्धतीचा ह्या सगळ्या अमानुष अत्याचाराचा निषेध म्हणून आज निलंगा शहर सर्वपक्षीय सकल हिंदू समाजाच्या वतीनं बंद करण्यात आलेला होता. यामध्ये सर्व हिंदू समाज सामील होऊन हा बंद यशस्वी करण्यात आलेला आहे.